महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी himayatnagar तालुक्यातील बोरगडी येथून एक अत्यंत दुःखद घटना समोर आली. संपूर्ण जगाच्या पोटाची खळगी भरणारा शेतकरी विषारी सर्पदंशाने त्यांचा मृत्यू झाला आणि या जगाचा त्यांनी कायमचा निरोप घेतला. ही अत्यंत दुर्दैवी घटना himayatnagar तालुक्यातील बोरगडी येथे घडली असून आयुष्यभर शेतकऱ्याच्या पाचवीला दुष्काळ पेरलेला, कधी ओला तर कधी कोरडा, सगळ्या दुष्काळांच्या छाताडावर पाय ठेवून शेतकरी राजा या व्यवस्थेला जगविण्याचा केविलवाना प्रयत्न करतो आणि पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रंदिवस शेतात राब राब राबतो. राब राब राबत असताना स्वतःच्या जीवाची तो कधीही विचार करत नाही. चिल्यापिल्यांच्या पोटाची खळगी भरावी आणि त्यांना सुखाचे दिवस यावे यासाठी बळीराजा अत्यंत स्वतःला वेदनादायी जीवन जगण्यासाठी कटिबद्ध करून घेतो. परंतु त्याच्या पदरी सातत्याने येणारी अपयशांची, संकटांची मालिका ही कधीही संपत नाही. महेश्वर आडेलू शनिवार, वय वर्ष पन्नास, बोरगडी येथील अल्पभूधारक शेतकरी आपल्या शेतातील मक्याला दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर पाणी देण्याच्या लगबगीच्या घाईमध्ये त्यांना सर्पदंश झाला आणि या जगाच्या पोशिंद्याने कायमचा जगातून निरोप घेतला. या जगाच्या पोशिंद्याला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न झाले, परंतु ते नियतीला मान्य नसावे. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारात या जगाच्या पोशिंद्याने अखेरचा श्वास घेतला आणि संपूर्ण परिवार उघड्यावर पडला. संबंधित प्रशासनाने, लोकप्रतिनिधींनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि या शेतकऱ्याच्या परिवाराला एक मदतीची अपेक्षा आहे, ती मदतीची अपेक्षा स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाने पूर्ण करायला पाहिजे. सातत्याने शेतकऱ्याच्या नावाचा गवगवा करणारे, शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण करणारे कोणीही लोकप्रतिनिधी असू दे, या घडणाऱ्या घटनांकडे ते गांभीर्याने लक्ष देतात का? शेतकऱ्यांच्या परिवाराला जी मदतीची अपेक्षा असते ती मदतीची अपेक्षा स्थानिक लोकप्रतिनिधी मदतीची अपेक्षा करतात का हे पाहणे सुद्धा महत्त्वाचे आहे. परंतु या देशाची भूक भागवणाऱ्या शेतकऱ्याच्या निधनाबद्दल सध्या तरी सर्वत्र हळहळ व्यक्त करताना दिसून येत आहे.